नमस्कार. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांना अखंड सृष्टीचं मालक म्हटलं जातं. तिन्ही देवांची ज्या वेळेस एकत्र ताकद आली ती म्हणजे दत्तात्रेय यांच्या स्वरूपात आणि भक्तांच्या कल्याणाकरिता प्रगटलेल्या गुरुदेव दत्तांनी आपल्या पुढील काळामध्ये अनेक अवतार धारण केले. त्यापैकी आपल्याला फक्त काही अवतारांबद्दलच माहिती आहे, पण श्री गुरुदेव दत्तांनी सोळा अवतार धारण केले आणि त्याच सोळा अवतारांची नावे आणि त्याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भगवंताने हे अवतार का धारण केले? भक्तांसाठी, जनकल्याणासाठी, त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी. श्री दत्तांचा पहिला अवतार योगीराज अवतार. अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसया यांचे पुत्र. भगवान विष्णूसारखे दिव्य रूप, एकमुखी योगीराज अवतार. लोकांचे जीवन योग मार्गाने सुखी केले म्हणून या अवताराला योगीराज अवतार म्हणतात. दुसरा अवतार आहे अत्रिवरद. ऋषींनी तहान भूक विसरून खूप तपश्चर्या केली. त्यावर प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांनी त्यांना आशीर्वाद दिला. आपण एकाचेच ध्यान करत असताना तीन देव कसे प्रगट झाले? तर भगवंताने सांगितले, आम्ही एकच आहोत आणि हाच तो अत्रिवर अवतार. तिसरा अवतार म्हणजे दत्तात्रेय अवतार. श्री ऋषींनी आशीर्वादात मला देवा तुमच्यासारखाच पुत्र हवा असे सांगितले आणि देवांच्या आशीर्वादाने बालरूपात दत्त अवतरले. त्यानंतर झाला कालाग्निशमन अवतार. दत्तात्रेयानंतर आपल्याला पुन्हा पुत्र व्हावा म्हणून अत्री ऋषींनी पुन्हा कठोर तप केले. त्यांच्यामध्ये कालाग्नी प्रकटला. त्यांना शांत करण्यासाठी साक्षात भगवंत प्रकटले आणि भगवंताचे ते रूप शीतल होते. हेच ते कालाग्निशमन अवतार. त्यानंतर पाचवा अवतार योगीजन वल्लभ अवतार. कालाग्निशमन अवतारानंतर या अवताराचे दर्शन घेण्यास देव, ऋषी, गंधर्व, किन्नर जमा झाले. दत्तात्रेयांनी बालरूप सोडून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. हाच तो योगीजन वल्लभ अवतार होय. त्यानंतर दत्तात्रेयांनी लोककल्याणार्थ लीला विश्वंभर अवतार घेतला. त्यावेळी लोकांची अन्न अन्न दशा झाली होती. शासनकर्ते, राज्यकर्ते फसवत होते, लुबाडत होते. त्यामुळे दत्तात्रेयांनी लीला विश्वंभर अवतार घेतला. त्यानंतर सातवा अवतार होता सिद्धराज अवतार. सिद्धांचे गर्वहरण करण्यासाठी दत्तात्रेयांनी बद्रिका वनात गेल्यावर त्यांना
अनेक सिद्ध दिसले. सिद्धजनांचे गर्वहरण करून अनेक चमत्कार करून याच सिद्धांना दत्तात्रेयांनी योगदीक्षा दिली. यापुढे झाला आठवा
ज्ञानसागर अवतार. सिद्धीला कामनेने स्पर्श करू नये हे पटवून देण्यासाठी त्यांनी हा ज्ञानसागर अवतार धारण केला. त्यानंतर विश्वंभरावधूत अवतार. योगीजनांना द्राम या बी या बीजाक्षर मंत्राचा उपदेश देण्यासाठी श्री दत्तांनी विश्वंभरावधूत हा अवतार धारण केला. त्यानंतर दहावा श्री दत्तांनी मायामुक्तावधूत अवतार घेतला. हा अवतार त्यांनी भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम, श्रद्धा, भक्ती, दृढनिश्चय पाहण्यासाठी घेतला. नंतर श्री दत्तांनी घेतला मायामुक्तावधूत अवतार. यामध्ये दत्तगुरूंच्या मांडीवर एक सुंदर योगमाया आहे. श्री दत्तगुरूंनी बारावा अवतार धारण केला आदिगुरु अवतार. मदालसेचा पुत्र अर्लक याला योग आणि तत्वज्ञानाची शिकवण आणि उपदेश देण्यासाठी आदिगुरु हा अवतार धारण करण्यात आला. नंतर शिवरूप अवतार. या तेराव्या अवतारात दत्तगुरु हे काळ्या आवळीच्या वृक्षाखाली संस्काररहित अवस्थेत अवतरले. त्यानंतर चौदावा अवतार देवदेवेश्वर अवतार घेतला. यापुढे त्यांनी पंधरावा अवतार दिगंबर अवतार घेतला. यदुराजाला जेव्हा दिगंबर भेटले तेव्हा यदुराजाला त्यांनी आपण चोवीस गुरु आणि तीन उपगुरु यांच्यापासून काय शिकलो हे सांगितले. त्यानंतर अवतार घेतला कमललोचना अवतार. दत्तात्रेयांचे सोळा अवतार. गुरुदेव दत्त.